बाबासाहेब आणि रमाईचा संवाद हे नवरा बायकोचं नातं कसं असावं हे आजच्या पिढीला विचार करायला भाग पाडतं. बाबासाहेब आणि रमाईचं भांडण हे अनेक वेळा गमतीचं, मस्करीत आणि थट्टेत असायचं. रमाई रमाई दिन दलितांची ग आई, थोर झाले तर आंबेडकर तुझीच ग पुण्याई. सुटा बुटात साहेब माझा, तुझ्या लुगड्याला ग गाठी. केली साधना तू खडतर आम्हा दुखितांसाठी. म्हाडाचे तळे नाशिकाचे मंदिर, बाप भीमाचे आयुष्य तू केले सुंदर. कधी शेणाचं थापलं नाही केलं उजागार, ना दिला हुंदका यशवंतासाठी. इतकं सगळं सहन केलं तू आमच्यासाठी. भीम रमाचा जोडा शोभे, न लागो कुणाची नजर. पार्वती लंकेची झाली तू, पण थांबू न दिला हा सफर. आयुष्य पणाला लावलं दलितांसाठी, संविधान करते ते आंबेडकर. ही तुझीच पुण्याई रमाई, दीनदलितांची ग तू आई.